नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर स्वामी समर्थाचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहायला विसरू नका. मी अतिशय महत्त्वाची माहिती आज तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. प्रत्येक माणसाला श्रीमंत व्हावं असं वाटतं, तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येणार असेल तर काही संकेत माता लक्ष्मी आपल्याला देते. कोणाला श्रीमंत व्हावं वाटत नाही, तर हर एक माणसाला श्रीमंत व्हावं वाटतं. आपली श्रीमंती कधी सुरू होणार याचे काही संकेत भगवान आपल्याला दाखवत असतात. असं म्हणतात की महालक्ष्मी धनाची देवी आहे आणि धनाची देवी महालक्ष्मी ज्या घरात वास करते त्या घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. जीवनात सदैव सुख आणि शांती राहते. देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच दररोज भगवान विष्णूची पूजा केल्याने घरात धनसंपत्ती येते. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने धन आणि ऐश्वर्य वाढीबरोबरच माणसाचा मान सन्मानही वाढतो. अशा लोकांची कीर्ती चारही दिशांना पसरते. ज्योतिषशास्त्रामध्ये असे म्हटले आहे की ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी कृपा करते त्याला जर पैसे मिळण्याची शक्यता असेल तर त्याला आधीच काही शुभचिन्हे दिसू लागतात. जर तुम्हालाही अशी काही चिन्हे दिसली तर समजून घ्या की तुमच्याबरोबर काहीतरी चांगले घडणार आहे. चला तर या चिन्हाबद्दल आपण जाणून घेऊया. तर त्याआधी आपल्या सर्वांना नम्र निवेदन आहे की अजूनही आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती शेअर करायला विसरू नका. पहिले लक्षण म्हणजे जर तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या दिसल्या, वर्तुळ बनवून त्यांनी काही खायला सुरुवात केली तर समजून घ्या की तुमच्या घरात लक्ष्मीजीचे आगमन होणार आहे आणि तुम्हाला अमाप धनसंपत्ती मिळणार आहे. जर त्यांनी त्यांचे घर केले तर ते एक शुभ लक्षण आहे. हे लक्षण आहे की तुमच्या जीवनात बदल होणार आहे. एक बदल जो तुमच्यासाठी फायदेशीर असेल, तुमच्या कुटुंबासाठी शुभ असेल. परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांना तुमच्या घरी येण्यासाठी आमंत्रित कराल. मुंग्या अशाच अनिश्चित काळासाठी येत राहतात. जेव्हा तुम्हाला स्पष्ट दिसेल की त्यांनी त्यांचे आगमन केवळ जीवनात बदल घडवून आणण्यासाठी होत असल्याचे समजेल, त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी पीठ ओतणे सुरू करा. असे केल्याने तुमच्या देवाला कळेल की तुमच्यापर्यंत संकेत पोहोचला आहे. मग मुंग्या आपोआप परत जातील.
दुसरा संकेत, जरी घरट्यांना आपली घरटी झाडाच्या फांदीवरती बनवायला आवडत असली तरी आजच्या काळामध्ये जागेचा अभाव असल्यामुळे पक्षी हे घराच्या खिडक्यावर, आकाशकंदिलाभोवती इत्यादी ठिकाणी आपले घरटे बनवतात असे अनेकदा दिसून येते. अनेक वेळा पशु पक्षी त्यांचे घरटे आपल्या घरी बनवतात किंवा मधमाशा देखील त्यांचे पोळे आपल्या घरी किंवा खिडकीला बनवतात. तुम्हाला माहीत आहे की घरात कोणाचे घरटे असणे, पक्षाचे घरटे बनवणे इत्यादी देखील शुभ आणि अशुभ संकेत देतात. वास्तुशास्त्रात पक्षी किंवा कीटकाचे घरटे बनवण्याबाबत शुभ आणि अशुभ चिन्हे सांगितलेले आहेत. जर तुमच्या घरात एखाद्या पक्षाने घरटे बनवले असेल तर जाणून घ्या की ते तुमच्यासाठी शुभ आणि आता तुमच्या घरात महालक्ष्मीचे आगमन होणार आहे. नंबर 3, सामान्यतः लोकांना घरामध्ये पाल दिसली की लगेच ती पळवून लावणे सुरू करतात. खूप कमी लोकांना हे माहिती असेल की घरात पाल दिसणे हे शुभ मानले जाते. खास करून जर तुम्हाला पाल घराच्या मंदिराजवळ दिसली तर ते आणखी भाग्यवान आणि अत्यंत शुभ लक्षण मानलं जातं, कारण ते तुम्हाला अत्यंत चमत्कारिक परिणाम देऊन जाईल. एक मान्यता अशी आहे की सामान्यतः असे दिसून येते की लोक तिला चांगले मानत नाहीत आणि हाकलून धावतात किंवा काही लोक घरामध्ये पाल दिसली की तिला मारतात. पण आम्ही तुम्हाला इथे सांगतो की अचानक पाल दिसणे खूप शुभ मानले जाते. जर ती घराच्या मंदिरात दिसली तर ते अधिक शुभ मानले जाते. हे महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. असेही म्हटले जाते की जर पाल एखाद्याचा पाठलाग करताना दिसली तर ते घरातील प्रगतीचे लक्षण आहे. तसेच तुळशीच्या रोपामध्ये पाल दिसणे खूप शुभ मानले जाते. हे अमाप संपत्ती मिळवण्याचं लक्षण सांगितलं जातं. म्हणून पाल जर इथून पुढे आपल्याला दिसली तर आपण तिला हाकलून न लावता, तिला न मारता तिचं स्वागत केलं पाहिजे. हे संपत्ती मिळवण्याचं लक्षण आहे. नंबर 4, चौथे लक्षण म्हणजे सहसा जेव्हा आपले हातपाय खाजतात, म्हणजे हातापायांना खाज येते, तेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. तर घरातील वडीलधारी मंडळी नेहमी सांगतात की हातांना आणि पायांना खाज येण्यामागे काही शुभ आणि अशुभ चिन्हे दडलेले असतात. तथापि याकडे आपण यावेळी फारसे लक्ष देत नाही, परंतु या विषयाबाबत सामुद्रिक शास्त्रे आणि शकुनशास्त्रामध्ये महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. या शास्त्रानुसार हातावरील खाज तुम्हाला सांगतात की धनलाभ होणार आहे. चला जाणून घेऊया कोणता हात खाजल्यानंतर शुभ आहे. जर कोणाच्या डाव्या हाताला वारंवार खाज येत असेल तर हे शुभ लक्षण आहे आणि याचा अर्थ असा आहे की तुम्हाला लवकरच धनाच्या संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. हाताला खाज येणे हे धनलाभाचे लक्षण आहे. हा धनलाभ कोणत्याही माध्यमातून होऊ शकतो.
त्यामुळे जेव्हा आपल्या हाताला खाज येते तेव्हा समजून घ्या की अच्छे दिन आपले नक्की येणार आहेत. नंबर 5, जर स्वप्नामध्ये झाडू, घुबड, बासरी, हत्ती, मुंगूस, शंख, नाग, गुलाब, तारे हे जर दिसलं तर समजून जा की माता लक्ष्मी तुमच्यावर खूप आनंदित आहेत आणि लवकरच तुम्हाला खूप मोठा धनलाभ होणार आहे. नंबर 6, असे म्हटले जाते की सकाळी उठल्याबरोबर आणि संध्याकाळी शंखाचा आवाज जर आला तर ते महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. नंबर 7, जर घराच्या बाहेर गेल्यास तुम्हाला ऊस दिसला तर हे देखील पैसे मिळण्याचे एक लक्षण सांगितलं जातं. नंबर 8, घुबड हे लक्ष्मीचे वाहन मानले जाते. घुबडाबाबत आपल्या समाजात अनेक प्रकारच्या समजुती प्रचलित आहेत. घुबडाला रात्रीचा राजा म्हटलं जाते. शकुनशास्त्रानुसार घुबड दिसणं अनेक ठिकाणी शुभ आणि अनेक ठिकाणी अशुभ मानले जाते. जसे की प्रवासाला जात असाल आणि वाटेत तुम्हाला घुबड दिसलं तर ते धन मिळण्याचे संकेत आहे. तर घुबड घरी आले तर ते शुभ मानले जाते, अशुभ मानले जाते. यामुळे घराची प्रगती थांबू शकते. नंबर 9, जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कुत्रा काहीतरी खाताना दिसला तर समजून जा की तुम्हाला खूप पैसे मिळतील. माता लक्ष्मीचे लवकर तुमच्या घरी आगमन होणार आहे. नंबर 10, जर तुम्हाला सकाळी बाहेर पडल्यावर कोणीतरी झाडू मारताना दिसल्यास हा देखील एक शुभ संकेत तुमच्यासाठी ठरू शकतो. आणि लगातार असे दृश्य तुम्हाला जर दिसत असेल तर समजून घ्या तुमच्या आयुष्यात खूप मोठा धनलाभ होणार आहे. तुम्हाला कुठून तरी नक्कीच पैसे मिळणार आहेत. जर तुम्हाला पहाटे कोणीतरी घड जाळताना दिसलं तर हा असा संकेत आहे की तुम्ही खूप श्रीमंत होणार आहात आणि लवकरच तुमचं दारिद्र्य नष्ट होऊन तुम्ही श्रीमंतीकडे वाटचाल करणार आहात. हे संकेत आपल्याला त्या ठिकाणी सांगत असतात. स्वप्न पाहणे एक सामान्य प्रक्रिया आहे. बरेच लोक स्वप्न पाहतात. विशेषतः लोकांना रात्री जास्त स्वप्ने पडतात. काही स्वप्ने वाईट असतात, काही चांगली असतात आणि काही भीतीदायक असतात, जी जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव पाडतात. तुमची शुभ आणि अशुभ चिन्हे घेऊन येतात. अनेक जणांनी स्वप्नात स्वतःला झाडू मारताना किंवा झाडताना पाहिले तर ते खूप चांगले लक्षण मानले जाते. हिंदू धर्मामध्ये झाडूला विशेष महत्त्व आहे. झाडूचा अनेक शुभ आणि अशुभ चिन्हाशी संबंध आहे. जर तुम्हाला अशी स्वप्ने दिसली तर हे देखील एक लक्षण आहे की तुम्हाला लवकरच कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसे मिळणार आहेत. मित्रांनो, आज ही जी महत्त्वपूर्ण माहिती आज तुमच्यासाठी मी या ठिकाणी आणलेली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कृपया कमेंट करून नक्की कळवा आणि अशीच अत्यंत महत्त्वपूर्ण ज्ञानवर्धक शास्त्रामधली माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही जेव्हा जेव्हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ तेव्हा तो तुम्हाला लवकर मिळाला पाहिजे. आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या जवळच्या लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.